ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्यावेळेला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई याला परमेश्वराच्या कृपेच्या स्वाधीन करून त्यांचे आईवडील विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता यांनी आपला देहांत केला, त्यावेळेला निवृत्तीनाथाचं वय फार तर 10 वर्षाचं असावं. निवृत्तीनाथ 10 वर्षाचे, त्याच्यापेक्षा 1.5 वर्षांनी लहान असलेले ज्ञानेश्वर माऊली, त्यांच्यापेक्षा 1.5 वर्षांनी लहान असलेले सोपानदेव आणि मुक्ताई तर अगदीच लहान होती. आणि अशा वेळेला समाजाने बहिष्कृत केलेलं आहे, समाजाने अस्पृश्य ठरवलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये ते जीवन कंटाळत. आणि हे जो हा अत्यंत कष्टाचा जो काळ आहे त्याचं वर्णन मुक्ताबाईंनी एका ठिकाणी केलेलं आहे. मुक्ताबाई असं म्हणतात, तात आणि माता गेलीसे येथून तेव्हा आम्ही लहान पांडुरंगा, निवृत्ती ज्ञानेश्वर कोरान्नाचे अन्न सांभाळी सोपान मज लागे. त्यावेळेला जे कष्ट झालेले आहेत त्या मुक्ताबाईच्या बालमनावरती या सगळ्या कटुस्मृतींची अत्यंत तप्त संस्कार झालेले आहेत. ते ताप तिच्या मनाला झालेले आहेत आणि त्यामुळे ती पांडुरंगाला असं सांगते की आम्ही लहान होतो, माझे आई वडील आम्हाला ज्यावेळेला सोडून गेले त्यावेळेला आम्ही खूप खूप लहान होतो. निवृत्ती ज्ञानदेव हे पोट भागलं पाहिजे म्हणून कोरानाची भिक्षा मागण्यासाठी गावामध्ये पसरत फिरत असत. त्यावेळेला माझा सांभाळ घरामध्ये सोपानाने केला. ज्यावेळेला हे ते भिक्षा मागायला जायचे त्यावेळेला लोक भिक्षा घालत असत का? काही वेळा त्या त्यांच्या झोळीमध्ये लोक कचरासुद्धा टाकत असत. लोक ह्यांचा हे समोर भिक्षा मागायला आले तर त्यांच्यापासून दूर जात असत, त्याला प्यायला पाणीसुद्धा देत नसत आणि तुम्हाला तुमचं प्रत्यक्ष आम्हाला दर्शनसुद्धा नको असंही म्हणत असत. स्पर्श तर सोडाच, परंतु तुमची सावलीही आमच्यावरती पडू देऊ नकात, अशा प्रकारे लोक त्यांची हेळसांड करत असत. कोणीही आपताने त्यांना जवळ केलं नाही. आज आपण बघतो की ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं ज्यावेळेला प्रस्थान होतं, आळंदीवरून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी निघते त्यावेळेला केवढा मोठा सोहळा होतो. हजारो वारकरी त्या ठिकाणी जमलेले असतात. आळंदीमध्ये मोठा थाट असतो. ज्ञानेश्वर माऊलींची चांदीची पालखी, चांदीचा रथ, फुलांनी सजवलेला रथ वारीला निघणार असतो.
संपूर्ण गावामध्ये रांगोळ्या घातलेल्या असतात, फुलांची पताकांची रस्त्यावरती आरास केलेली असते, माऊलींच्या पालखीसमोर हजारो वारकऱ्यांच्या दिंड्या नाचत असतात, आणखी ज्ञानोबा तुकारामाचा गजर चाललेला असतो, पुढे ढोल ताशे घोडा असं सगळं मोठं वैभव असतं. हे आपण दरवेळेला बघतो. प्रत्यक्ष जे दृश्य हे आपण दृश्य बघायला मिळालं तर आपण धन्य होतो. आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळालं नाही तर आपण दूरदर्शनवर तरी हे दृश्य बघतोच बघतो. हे जर हा आपण सगळा जो सोहळा बघतो त्यावेळेला नेहमी माझ्या मनामध्ये एक प्रश्न येतो. आळंदीवरून ज्ञानेश्वर माऊली निघतात त्यावेळेला आळंदीतला पहिला मुक्काम ज्ञानेश्वर माऊलींचा, त्या पालखीचा पहिला मुक्काम त्यांच्या आजोळ घरामध्ये असतो. आळंदी हे ज्ञानेश्वर माऊलींचं आजोळ आणि त्यांच्या आईचं माहेर, त्या ठिकाणी हा मुक्काम असतो. म्हणजे आजोळच्या घरामध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा मुक्काम असतो. परंतु ज्ञानेश्वर माऊलीच्या आईवडिलांनी त्यांचा त्याग केल्यानंतर ही जी चार भावंडं होती त्या चार भावंडांना त्यांच्या आजोळाने आश्रय दिला का? आजोळामध्ये राहायला दिलं का? त्यांना पाणी तरी दिलं का? नाही. हे अत्यंत कटू वास्तव आहे की समाज किती भयंकर वागू शकतो. आजोळच्या घरामध्येही त्यांना कोणी थारा दिला नाही हे वास्तव आहे. आणखी त्यामुळे समाजाने त्यांचा छळच केला, ज्ञानेश्वरादी भावंडांचा भयंकर छळ केला आणि तिरस्कार केला. पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की कोणीही ह्यांना पोटाशी धरलेलं नाही. ह्या सगळ्या समाजाने त्यांचं जे सातत्याने उपेक्षा केलेली आहे. परंतु आपल्या संपूर्ण ह्या चारी भावंडांच्या एकूणच संपूर्ण वाङ्मयाचा विचार केला तर त्यांनी जे हे भोगलेलं आहे त्याबद्दल ते कुठेही त्यांनी वाच्यता केलेली नाही. त्या संपूर्ण आपल्या वाङ्मयामध्ये कुठेही त्यांनी समाजाला दोष दिलेला नाही. समाजाला त्यांना दूर लोटलं, परंतु अख्ख्या समाजाला त्यांनी पोटाशी धरलं, जवळ केलं, आणखीन यांनी पोटाशी धरून त्यांचा उद्धार केला, ही म्हणून ते संतत्वाला पोचले असं आपण बघू शकतो. तर हे जे त्यांच्या जीवनामध्ये घडलेलं आहे, त्यांना जे काही भोगावं लागलं त्याची एक अत्यंत तप्त अशी आठवण आपल्याला सांगणारी म्हणजे काही अभंग मुक्ताबाईचे आहेत. एक दिवशी खूप उन्हाळ्याचे दिवस होते, सूर्य आग ओकत होता, दुपारची वेळ होती आणि ह्या दुपारच्या वेळेमध्ये ज्ञानेश्वर माऊलींना तहान लागते. म्हणून ज्ञानोबा मुक्ताईला सांगतो की मुक्ते, मला खूप तहान लागली ग, जरा पाणी आणतेस का? म्हणून मुक्ताई घरामधलं जे मडकं आहे ते मडकं घेऊन, मातीचं मडकं घेऊन पाणी आणण्यासाठी इंद्रायणीकडे जाते आहे. कोणत्याही प्रकारचं पायामध्ये कुठलंही पाय पोहत आहेत त्या आगीमध्ये आणि त्या तरीही ती अशी जाते आहे. लोकांना दिसता कामा नये, कारण लोक पाणी प्यायला सुद्धा देणार नाहीत. ते जे नदीचं पाणी आहे त्या नदीच्या पाण्यावरती तरी कोणाचा सगळ्यांचाच अधिकार आहे, ते ईश्वराचीच निर्मिती आहे ना. पाणीसुद्धा लोक प्यायला देत नसत, हे अस्पृश्य आहेत म्हणून त्याला स्पर्श करायचा नाही. ज्या नदीमध्ये गुरंढोरं पाणी पिऊ शकतात त्या नदीमध्ये तुम्ही अस्पृश्य आहात म्हणून पाणी प्यायचं नाही, अशा प्रकारचं बंधन त्यांच्यावरती लोकांनी लादलेलं होतं. आपल्याला अलीकडच्या कालखंडामधला एक प्रसंग या ठिकाणी मला आठवतो. आपल्याला माहीत आहे की ज्यावेळेला महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी केला आणि त्या तळ्यातलं पाणी ज्यावेळेला ते प्यायले त्यावेळेला तिथल्या लोकांनी काय केलं, तिथल्या धर्ममार्तंडाने, तिथल्या पुरोहितांनी त्या ठिकाणी गोमूत्र आणखीन गाईचं शेण नेऊन त्या तलावामध्ये मिसळलं, आणखीन ते शुद्ध करण्याचा प्रयत्न केला. त्याला बाबासाहेबांनी हा प्रश्न विचारलेला आहे की अरे ज्या तलावावरती गुरंढोरं पाणी पिऊ शकतात, कुत्री पाणी पिऊ शकतात, कुत्री मांजरी पाणी पिऊ शकतात, त्या तलावावरती आम्हाला तुम्ही पाणीसुद्धा प्यायला देत नाही, हा केवढा मोठा अन्याय आहे. आपण लक्षात घ्या की अशा प्रकारचे दुःख, अशाच प्रकारची अस्पृश्यता ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या भावंडांच्या वाट्यालाही आलेली होती. ते चटके त्यांना सहन करावे लागले होते आणि असाच प्रकारे पाणी घेण्यासाठी ती जाते, आणखीन कोणी आजूबाजूला नाही असं बघून ती पाणी घेते पटकन आपल्या मडक्यामध्ये भरून आणि ती पाणी घेऊन आपल्या डोक्यावरती मडकं घेऊन ती येत असताना एक व्यक्ती बघते तिला आणि ती व्यक्ती रागाने तिच्याकडे एक दगड भिरकावते. तो दगड त्या मडक्याला लागतो, मडकं फुटतं, आणखीन सगळं पाणी तिच्या अंगावरती सांडतं. हे सगळं दृश्य दुरून ज्ञानेश्वर माऊली बघतायत, त्यांना अत्यंत वाईट वाटतं. ते म्हणतात की आमचा काय दोष, या समाजाने आम्ही काय अपराध केलाय म्हणून आम्हाला हे भोगावं लागतंय. त्यांना अत्यंत वाईट वाटतं. आणखीन ज्ञानेश्वर माऊली आपल्या जी जी झोपडी असते त्याचा दरवाजा बंद करून घेतात. मुक्ताबाई त्या ठिकाणी येते आणि मुक्ताबाई म्हणते, दादा दरवाजा उघड, दरवाजा उघड, मी आलेली आहे, मला दरवाजा उघड दादा. आणि त्या ठिकाणी मुक्ताबाईने जी धावा केलेला आहे ज्ञानेश्वर माऊलींचा दरवाजा उघडण्यासाठी, तो धावा अत्यंत प्रसिद्ध झालेला आहे. मुक्ताबाई असं म्हणतात की मजवरी दया करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा माऊली दरवाजा उघडा, माझ्यावरती दया करा आणि दरवाजा उघडा. आणखीन मग पुढे अभंग तिने रचलेले आहेत. ते अभंग जे आहेत ते ताटीचे अभंग म्हणून प्रसिद्ध आहेत.
ताटीचे अभंग, ह्या ताटीच्या अभंगामध्ये मुक्ताबाईने मराठी भाषेमध्ये पहिल्यांदा संतांची लक्षणं सांगितली, म्हणून ते अत्यंत प्रसिद्ध आहेत आणि त्यांना जगन्मान्यता मिळालेली आहे. हे ताटीचे अभंग एवढे श्रेष्ठ आहेत, महात्मा गांधी दररोजच्या आपल्या प्रार्थनेमध्ये ताटीचे अभंग म्हणत असत. हे ताटीचे जे अभंग आहेत त्याच्यामध्ये मुक्ताबाई काय सांगते? मुक्ताबाई, आपण विचार करा, तिचं पहिलंच वाक्य आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ते संतत्वाचं अत्यंत मोठं लक्षण सांगणार आहे. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, असं त्या ठिकाणी म्हटलंय. जो मनाचा पवित्र असतो तोच खरा योगी असतो, तो लोकांचे अपराध सहन करतो तोच खरा योगी असतो, तोच पावन मनाचा साधू असतो. साधुत्वाची लक्षणं ती सांगायला लागते. आणखीन ती असं म्हणते की कोणावरती रागवताय तुम्ही, तुम्हाला रागवण्याचा काय अधिकार? विश्व झाली या वन्नी संती सुखे व्हावे पाणी. जगाला आग लागली तर संताने पाणी वाहून वर्षावं. जगामध्ये भांडणं निर्माण करणारा तो संत नव्हे, जगाला आग लावणारा तो संत नव्हे, तर जगाला लागणारी आग विझवणारा तो संत. अशा प्रकारे संतांची लक्षणं ज्ञानेश्वर माऊलींना प्रत्यक्ष मुक्ताईने सांगितली. ते अभंग म्हणजे ताटीचे अभंग. ज्ञानेश्वर माऊली ते सगळ्या ताटीचे अभंग ऐकल्यानंतर बाहेर आले. आणखीन त्यांनी मुक्तेला जवळ घेतलं, तू माझी गुरु झालीस पहिली, असं त्यांनी म्हटलं. त्यांचाही मोठेपणा आणि ही एक लीला जी संतांनी करून दाखवलेली आहे त्याच्यावरनं आपल्याला असं लक्षात येतं की संतत्व म्हणजे कुठला वेश धारण करणं नव्हे, संतत्व म्हणजे आपलं मन पवित्र करणं, आपलं मन पावन करणं म्हणजेच खरा योगी होणं. आणि योगी होणं ह्याचा अर्थ केवळ आसनं केली, प्राणायाम केला, आणखीन योग केला म्हणून कोणी योगी होत नाही, तर त्याच्या मनामध्ये काय क्रांती झालेली आहे त्याच्यावरनं तो योगी आहे की नाही हे ठरतं. अशा प्रकारचा उपदेश आपल्या संतांनी केलेला आहे. हे आपण सातत्याने ध्यानात ठेवूया आणि आपलं मन पवित्र करण्याचा आपण प्रयत्न करूया. तशी बुद्धी आपल्याला संतांनी देऊन देत, आशीर्वाद आपल्याला देऊन देत, म्हणून आपण त्यांच्या चरणी प्रार्थना करूया. आज इथं आपण थांबूया. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.